नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कलिंगडापासून टूटी फ्रुटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं आज आपण टूटी फ्रुटी बनवणार आहोत. तर मार्केटमध्ये खूप महाग मिळतात आणि असे महागडे पदार्थ आपण बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी तयार करू शकतो. आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि भरपूर प्रमाणात कलिंगड आलेली आहेत. तर आपण अशा पद्धतीनं टूटी फ्रुटी बनवून वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथं मी अर्धा कलिंगड घेतलेला आहे, त्याला कट करून घ्यायचं आणि मधला जो लाल भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. म्हणजे त्याचं आपण सरबत करू शकतो किंवा मग असंही खाण्यास ते गोड लागतं, त्यामुळं आपल्याला मधला भाग काढून घ्यायचा आहे. आणि त्याच्या पाठीमागचा जो भाग आहे तो एकदम काटक असतो, तो चिरत नाही व्यवस्थित लवकर, पण तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि फक्त मधला जो भाग आहे पांढरा तो आपल्याला इथं लागणार आहे, कारण मधल्या भागाचा जो आपण टूटी फ्रुटी जो बनवणार आहे तो फक्त मधल्या भागाचा. आता हे लाल जे कलिंगड आहे हे लाल भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आता अगदी स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचा पाठीमागचा भागसुद्धा आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि मधल्या भागाचे आपल्याला छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही कोणत्याही प्रकारे याला याचे तुकडे करू शकता, पाठीमागचा भागसुद्धा काढून टाकू शकता किंवा मग मी तुम्ही व्हिडिओत पाहताय अगदी त्याप्रमाणे सुद्धा याचे असे छोटे छोटे तुकडे करू शकता. हे टूटी फ्रुटी खायला खूप छान लागते आणि मार्केटमध्ये खूप महाग मिळते. त्यापेक्षा आपण घरच्या घरी आणि घरी आणलेल्या कलिंगडापासून अगदी पटकन बनवू शकतो. खूप जास्त वेळही लागत नाही आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातात. आपण हे केकमध्ये, ब्रेडमध्ये किंवा मग कोणताही गोडाचा पदार्थ करतो त्यामध्ये टाकायला खूप छान लागतं खायला. त्यासाठी आपण अशा पद्धतीनं बनवून ठेवू शकतो आणि हे वर्षभर खराब होत नाही, अगदी व्यवस्थित राहतं. आपण याला पॅक भरणीमध्ये भरून ठेवू शकतो आणि फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. तर आता इथं तिनं मी सर्व हे कलिंगड जे आहे याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहे. आणि आता तुकडे केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर पाणी छान उकळलेलं आहे, तर यामध्ये आपण जे बारीक बारीक छोटे छोटे फोडी कट केलेल्या होत्या या घालून घ्यायच्या आणि आपल्याला एक पाच ते सात मिनिट छान उकळून घ्यायचं आहे. मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती पाच ते सात मिनिट आपल्याला छान हे उकळून घ्यायचं आहे. जास्तही उकळायचं नाही आणि कमीही उकळायचं नाही. थोडंसं मऊसर फोडी झाल्या की आपल्याला हे गॅस बंद करून घ्यायचं आहे. तर ही टूटी फ्रुटी तुम्ही यामध्ये वेगवेगळे कलर टाकून कलरचे सुद्धा करू शकता किंवा न कलर टाकता सुद्धा असेही बनवून ठेवले तरीही ते छान दिसतात आणि खायलाही तितकेच छान लागतात.
तर आता इथं छान आपलं हे पाणी उकळलेलं आहे आणि फोडीसुद्धा थोड्याशा मऊसर झालेल्या आहेत. एकदा दोनदा आपण चेक करून पाहायचं की थोड्या मऊ झाल्या फोडी की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथं थोड्याशा मऊ आपल्या फोडी झालेल्या आहेत. नंतर हे आपण ह्या फोडी उकळ उकळणार आहोत. त्यासाठी इथं थोड्याशा मऊ झाल्या की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता हे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच पातेल्यामध्ये एक कप साखर टाकायची आहे आणि दीड कप इथं पाणी घालायचं आहे. आणि त्यानंतर छान हे साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे असंच ढवळत राहायचं आहे. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक इथं बनवायचा नाही, फक्त साखर विरघळली आणि थोडीशी उकळी आली की यामध्ये आपल्याला आपण जे काढलेल्या फोडी आहेत त्या यामध्ये घालायच्या आहेत. खास करून उन्हाळ्यामध्ये भरपूर कलिंगड बाजारात येतात आणि थंडगार असतात आणि आपल्या शरीरासाठी कलिंगड खूप महत्त्वाचं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये कलिंगड खायलाच पाहिजे, कारण आपल्या शरीराला थंडावा देण्याचं काम कलिंगड करत असतं. आणि मग कलिंगड आणल्यानंतर आपण काय करतो, आतला भाग काढून घेतो आणि खातो आणि नंतर साल जे आहे ते आपण फेकून देतो. तर तसं न करता त्या सालीपासून आपण थालीपीठ बनवू शकतो, धपाटे बनवू शकतो किंवा मग अशा पद्धतीनं टुटी फ्रुटीसुद्धा बनवू शकतो. तर कोणताही भाग कलिंगडाचा वाया न जाता आपण त्याचा खूप छान असा उपयोग करू शकतो. आता इथं हे फोडी आपण ह्या पाकामध्ये घातलेली आहेत आणि आता छान आपल्याला दहा ते पंधरा मिनिट छान उकळत ठेवायचं आहे. गॅस आपल्याला थोडासा मध्यमच ठेवायचा आहे, कारण जास्त मोठा गॅस केला तर हे उतूही जाऊ शकतं. त्यासाठी मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिट छान याला उकळत उकळून घ्यायचं आहे. थोडासा पाक घट्ट झाला आणि चिकट लाग चिकट झाला पाक थोडासा की आपण गॅस बंद करायचा. तर इथं आपला पाक थोडासा आटलेला आहे आणि थोडंसं घट्टसुद्धा झालेलं आहे. आता गॅस बंद करून कसं घट आपण प्रत्येक वाटीत काढून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक वाटीत आपण वेगवेगळा कलर करणार आहोत. त्यासाठी थोडासा पाकसुद्धा या फोडीबरोबर आपल्याला घालायचा आहे आणि हे आपल्याला दोन ते तीन तास असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे पाकामध्ये ह्या फोडी ज्या आहेत ह्या छान मुरल्या जातात आणि पाक शोषून घेतात आणि मग ह्या फोडीनंतर गोड लागतात. आणि आता इथं आपल्याला कलर मिक्स करायचा आहे. तर तुमच्याकडे जो कलर आहे तो तुम्ही इथं घालू शकता. इथं मी माझ्याकडे तीन कलर होते आणि हे कलर खायचे कलर आहेत, यामध्ये कोणतंही केमिकल नाही आणि केमिकल असलेले कलर अजिबात वापरू नका, कारण हे लहान मुलं हे खूप खातात, त्यामुळं लहान मुलांसाठी लहान मुलांच्या आरोग्यासाठी खूप धोक्याचं आहे केमिकल असलेले कलर. त्यासाठी इथं खाण्याचाच कलर आपल्याला वापरायचा आहे. आता हे कलर घातल्यानंतर आपल्याला दोन तास असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे पाकामध्ये छान मुरले जातात. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त ट्रान्सपरंट अशा आपल्या फोडी झालेल्या आहेत आणि मस्त आपल्या कलरसुद्धा छान आलेला आहे.
आता हे आपल्याला असंच ठेवायचं आहे दोन तासासाठी आणि झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर दोन तासांनी आपल्याला हे फोडी जे आहेत हे वाळत घालायचे आहेत. आणि आता इथं दोन तास झालेले आहेत आणि ह्या जे फोडी आहेत ह्या आपल्याला आता वाळत ठेवायचे. तर इथं मी टिश्यू पेपरवरती अशा पद्धतीनं काढून घेतलेलं आहे, म्हणजे पाक जो आहे तो व्यवस्थित टिश्यू पेपर शोषून घेतो आणि त्यानंतर आपल्या फोडी थोड्याशा सुकल्या जातात. त्यानंतर हे रात्रभर असंच फॅन फॅन खाली आपल्याला ठेवून द्यायचे आणि नंतर दुसऱ्या दिवशी कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. कडक उन्हामध्ये वाळवल्यानंतर आपल्याला हे एका भरणीमध्ये भरून ठेवायचे आहे आणि तुम्ही वर्षभरासाठी सुद्धा साठवून ठेवू शकता. अतिशय छान लागतात आणि लहान मुलंही खूप आवडीने खातात आणि आपण कोणताही गोडाचा पदार्थ केला तर त्यामध्ये टाकल्यानंतर त्याची चव आणखीनच वाढते. तर इथं आपली tuti fruti तयार झालेली आहे आणि हे आता आपल्याला फॅनखाली ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी मी उन्हामध्ये याला छान वाळवून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता याला कलरसुद्धा आलेला आहे आणि खायलासुद्धा अतिशय चविष्ट झालेला आहे. तुमच्याकडे जर कोणता इसेन्स असेल तर तो इसेन्स तुम्ही यामध्ये घालू शकता, त्यामुळे याची याचा फ्लेवर खूप छान येतो. आजचा हा टुटी फ्रुटीचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.